Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. कवठे महांकाळ डॉक्टरांच्या घरावर दरोडा प्रकरणी महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी पोलिसांच्या हाती मोठे धागेदोरे लागलेत. या प्रकरणी एका महिलेला ताब्यात घेतले असून अन्य तिघे देखील पोलिसांच्या जाळ्यात सापडल्याचे सांगण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागासह कवठे महांकाळ पोलिसांनी ही धडाकेबाज कारवाई केल्याची माहिती समोर येते. या दरोड्यातील टोळी परराज्यातील असल्याची माहिती देखील सांगण्यात येते. कवठे महांकाळ येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरावर रविवारी मध्यरात्री घडलेल्या थरारक दरोड्याने संपूर्ण जिल्हा हादरून गेला. झुरेवाडी रस्त्यावर असणाऱ्या गुरुकृपा हॉस्पिटलच्या वरती असलेल्या म्हेत्रे यांच्या घरी तीन पुरुष आणि एका महिलेच्या टोळीने आयकर विभागाचा छापा असल्याचे भासवत डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरावर दरोडा टाकण्यात आला. या दरोड्यात तब्बल 1 कोटी 20 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचे समोर आले. यानंतर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यासह सांगली येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने या चोरट्यांना पकडण्यासाठी मोठी यंत्रणा लावली होती. त्यानुसार सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे आणि मुंबईसह कर्नाटक राज्यात पोलिसांनी मोठी यंत्रणा लावली होती. त्यानुसार पोलिसांच्या हाती धागेदोरे लागले असून एका महिलेला ताब्यात घेतले असून अन्य 2 ते 3 संशयित पोलिसांच्या जाळ्यात अडकल्याची माहिती सांगण्यात येत आहे. सदर आरोपींपैकी काही आरोपी हे कर्नाटक राज्यातील असल्याचे सांगण्यात येत आहे, तर काही लोक कोल्हापूर येथील असून कवठे महांकाळ येथे काही दिवसांपूर्वी वास्तव्यास असणाऱ्या संशयितांच्या माध्यमातून या दरोड्याचा कट रचला गेल्याची माहिती देखील समोर येत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.